नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण चाललोय डोंगर भागांमध्ये आणि याच डोंगर भागांमध्ये मी तुम्हाला रानभाज्या आणि रानमेवा दाखवणार आहे. तर तर आपण खास करून आज रानमेवा खाण्यासाठी आलोय. तर आता आपण जंगलाच्या पायथ्याशी आहोत. माझ्यासोबत किरण आहे आणि या बाजूला बघा नितीन पण आलाय की नितीन आहे सोबत. आणि पहिला जो रानमेवा आहे त्यापैकी आळू आपल्याला सापडले. आणि हे बघा या बाजूला वटपौर्णिमेला जी फळं लागतात तीच आहेत. आता काही दिवसांनी पिकायला सुरुवात होईल. जंगलामधील जो पहिला फळ आहे तो मी तुम्हाला दाखवला. तर आज आता आपण वरती चाललोय पुढे. आम्हाला पहिला फळ सापडलाय बघा. आणि हे बघा भोकर. आणि ही जंगलातली पायवाट बघा मित्रांनो, घनदाट जंगल. आता पाऊस पडलाय तर भरत चाललाय. आपल्याला अजून अर्धा तास पाहिजे वरती जायला डोंगरावर. आणि हा तिसरा रानमेवा आहे पुनावा. अजून पिकलेत नाही ते. सगळ्यात जास्ती गोड लागतो. हे बघा जमिनीवर माकडांनी खाऊन टाकलेत. आता आम्ही अर्धा रस्ता पार केलाय, अजून अर्धा तास लागेल. या बाजूला बघा मित्रांनो, मध काढण्यासाठी बनवलेला आहे शिडी. आणि किती मेहनत असते बघा, एवढ्या उंच झाडावर चढावे लागते.
अवस्था बेकार झाले आणि घाम भरपूर सुटलाय बघा, कारण बराच मोठा चढाव लागलेला. आणि हा बघा डोंगराचा जो पाणी आहे, खाली काही गाव आहेत त्या लोकांना जातो. खाली जळू लागले किरणच्या पायाला. आणि हा बघा जंगलामध्ये फणस. आणि या बाजूला बघा ही घाण आहे पाण्याची. नितीनच्या जळू लागले आणि किरणच्या जळू लागलेत बऱ्याचशा. जुन्या जांभ्याच्या पायऱ्या आहेत, पुणावे झालेत. हे बघा वरती बरेचसे झालेले आहेत ranmeva आहे लागलेली, मीठ लावलाय औषध. आणि आता आपण माळ रानाला पोचलोय आणि हाच तो रानमेवा आहे जो मी तुम्हाला पोस्टमध्ये टाकलेला. हा बघा हे आहेत आजनी आणि याची चव एक नंबर असते मित्रांनो. खास आजना खाण्यासाठी आपण आलोय. आणि आता रानमेवा काढतोय नितीन आणि किरण. हा बघा पूर्ण भरले. कोणी कोणी यूट्यूबवर पहिल्यांदा बघितलं असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या बाजूला या फळाला काय म्हणतात ते देखील आम्हाला सांगा कमेंट करून. नितीननी बरेचसे आंजणे काढलेत आणि किरणनी बघा
आम्ही थोडेसेच आहेत.
हा रानमेवा आहे, एकदम भारी चव लागते. खास आपण आंजणे खाण्यासाठी आलो होतो तर बरेचसे आंजणे आपल्याला भेटलेत आणि आपण आता माळ रानावर आहोत मित्रांनो.
आणि मला खाली रडवलाय जळवाने.
आणि हे बघा मित्रांनो या साईडला हा अशा प्रकारे झाड असतं, याचा चव एवढी भारी आहे ना की एवढी भारी लागते ना, ज्यांनी कोणी खाल्ले असतील त्यांना माहीत असेलच. मी सुरुवात केले काढायला. हे बघा मित्रांनो बरीचशा अन्न आपण आता काढलीत आणि अजून माळ रानावर काढणार आहोत. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हा रानमेवा आपण काढू.
किरण बघा त्या बाजूला चढलाय आणि किती किती काढली, फुल पिशवी भरले. आणि एक माणूस आपला झाडावर वरती चढलाय, तो बघा
Hi guys, hello family.
Zoom करून दाखवतो. तो बघा बरीचशी अन्न काढली त्याने पण. हे बघा किती काढलेत,
हो टपका
एक कलर झालाय तिघांचा पण. आणि हे आजना बघा मित्रांनो, पाच मिनिटात आता हे दोघ जण खाली करतील. त्यांनी पिशवी भरले पूर्ण, बरीच आंजणं भेटलीत आपल्याला. आता किरण दाखव रे, हे बघा फुल पिशवी भरले आणि नितीनची पण पिशवी फुल भरले. आणि ही बघा आपली अर्धी, हे बघा हे बघा बरेचसे काढलेत आपण. आणि आता आपण घरी चाललोय. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा किरण अजून काढतोय. हे बघा आपली किरण पण फुल काढले
एवढेच काढले, तुला सकाळी जास्त काढले.
आणि नितीननी दोन पिशव्या भरल्यात. हे बघा एक, आणि अजून झाडावर बघा किती भरले.
उद्या उतरू दे.
आता आपण चाललोय घरी मित्रांनो. त्या बाजूला बघा किरण,
हे जे हे जे
जीप बघा किरणची निळी झाले हे बघा जीप.
<laughs>
<laughs> आणि हा आपला
आणि हात हे अवतार हे बघा, शर्ट बीट सगळा माकलाय.
हात पण बघा, कलर आजण्याचा कलर लागलाय. पुढे भरपूर माळरान आहे, पण आपण त्या बाजूला गेलो नाही कारण आपला काम या ठिकाणीच पच्चीस झालाय, कारण बरेचसे भेटलेत.
आणि आता वाजलेत पाच.
तर आपण आता इथूनच घरी चाललोय. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आणि नवीन ब्लॉग मध्ये तुम्हाला नक्कीच मी रानभाज्या दाखवण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत बाय.